बायंग्या.
शेटजींनी सांगितल्यामुळे सगुणाताई अजूनही त्यांच्या शयनगृहात थांबून होत्या. पण बंदुकीच्या गोळ्यांचे आणि त्यानंतर आलेल्या किंकाळीच्या आवाजाने खाली काहीतरी महाभयंकर तांडव सुरू असल्याची जाणीव त्यांना झाली होती. भीतीने थरथर कापत असतानाच त्यांनी आलेले संकट टाळावे यासाठी त्यांच्या कुलदेवाचे शंभू शिवशंकराचे नामस्मरण सुरू केले. आपल्या सर्वात जिवलग मित्राच्या, साथीदाराच्या भयावह मृत्यूनंतर आणि मुलाच्या अवस्थेमुळे जयंता सुडाने पेटला होता. त्याला आता स्वतःच्या जीवाची पर्वा उरली नव्हती. कानिफ, तुझ्यासारख्या काळ्या विद्या मला अवगत नाहीत. खरंच तुझ्यात हिंमत असेल तर तुझ्या या भूतांना आणि तुझ्या काळ्या जादूला बाजूला ठेवून मैदानात ये. मग तुला मी दाखवतो की हा जयंता काय चीज आहे ते. जयंता कानिफला चिथावत ओरडून म्हणाला. जयंताच्या या चिथावणीवर कानिफ खदाखदा हसू लागला. <laughs> माझ्या भावाला आणि रघ्याला अशाच भूतांचा वापर करून तू छिन्न विछिन्न करून ठार केलास. तुझ्यासारखा दुष्ट आणि कपटी माणूस माझी हिंमत काढतो. आता तुझ्या मुलालाही तुझ्या डोळ्या देखत असंच तुकडे करून मारेन, तेव्हाच माझ्या भावाचा आत्मा शांत होईल. असं म्हणत कानिफने महादेवाचे मांस तोडत असलेल्या बुटक्याकडे मोर्चा वळवला. का रे बुटक्या, इथे काय माझ्या लग्नाची मेजवानी खायला आलास का? तसं त्या बुटक्यारूपी टायगरने गुरगुरत मान वर करून पाहिलं. चल, त्या मुलाचा फडशा पाड, एक एक अवयव वेगळा काढ त्याचा. कानिफने बुटक्याला दरडावून आदेश दिला. कानिफचे बोलणे ऐकून जयंताच्या काळजाचे पाणी झाले. काहीच क्षणापूर्वी त्याने आपल्या परममित्राचे अमानुष हत्याकांड पाहिले होते. आपल्या पोटाच्या गोळ्याचा अंत पाहावा लागणार होता. बैठकीत अजूनही गडद काळोख होता. त्यामुळे जयंताला कानिफवर किंवा त्याच्या टायगररूपी हिंस्र बुटक्यावर मुलाच्या बचावासाठी चालून जाणेही कठीण होतं. त्याने बुटक्याच्या गुरगुरण्याचा आवाज घेत सूरजच्या आधी स्वतः त्याचा घास बनण्याचा विचार केला आणि आपल्या मरणाच्या दिशेने तो त्या अंधारात सरकू लागला.
इतक्यात ओम नमः शिवाय, हर हर महादेव असे म्हणत कुणी तेजस्वी व्यक्ती बैठकीत शिरली. अंधारामुळे सर्वांना फक्त हलणारी मानवी आकृती आणि तिच्या हातातील तळपणारा त्रिशूल दिसत होता. क्षणार्धात त्या व्यक्तीने आपल्या लाथेच्या एकाच प्रहाराने बैठकीतील लाकडी खुर्चीचे तुकडे केले आणि ओम अग्निदेवो प्रज्वलित भव असा मंत्र म्हणत त्यावर भस्माचा मारा केला. त्याचबरोबर त्या लाकडी खुर्चीने धगधगून पेट घेतला. बैठकीतील अंधार जाऊन आता तेजस्वी प्रकाश पसरला. त्यात त्या व्यक्तीचा चेहरा जयंताला दिसला. तो यशपाल होता, मोठ्या बाबांचा पटशिष्य यशपाल. यशपालने सावधपणे सभोवती नजर टाकली. त्याच्या दृष्टीने बैठकीतील प्रत्येक गोष्ट टिपली. पडलेला रक्तामांसाचा सळा, गुरगुरणारा श्वानरूपी पिशाच, विव्हळत पडलेला सूरज, खांद्यावरची झोळी सांभाळत उभा असलेला मांत्रिक आणि सर्वात शेवटी त्याच्याकडे अपेक्षेने पाहणारे जयंता शेठ. घाबरू नका शेठजी, इथे कोणीच तुमचं काही बिघडवू शकत नाही. मी आलोय. मोठ्या बाबांनीच आदेश देऊन मला तुमच्या रक्षणार्थ इथे पाठवले आहे. अच्छा, तुझ्या त्या मोठ्या बाबांनी स्वतःच्याच लहान भावाच्या, माझ्या बारकू बाबाच्या खुन्याला वाचवायला आपल्या नवख्या शिष्याला पाठवलंय. आधी तुझाच कोथळा बाहेर काढतो. बुटक्या, बघतोस काय? उभा फाड याला. कानिफ रागानं कंपित होत म्हणाला. मालकाचा आदेश ऐकून जराही विलंब न करता श्वानरूपी बुटक्याने यशपालवर झेप घेतली. सावध असलेल्या यशपालने ओम भूत पिशाच बंदिस्त भवतु म्हणत हवेत असलेल्या श्वानरूपी बुटक्यावर भस्माचा मारा केला. तसा वेदनेने विव्हळत कुई कुई करत टायगर जमिनीवर कोसळला. बुटक्या त्या मृत शरीरात बंदिस्त होऊन जागेवरच सुटण्यासाठी गळाबळा लोळू लागला. बुटक्याची झालेली अवस्था पाहून कानिफ अधिकच संतापला. त्याने पोट्याला यशपालच्या शरीराचा ताबा घेण्याचा आदेश दिला. मालकाचा आदेश ऐकून पोट्या सूरजच्या शरीरातून बाहेर पडू लागला. सूरजच्या तोंडातून बाहेर पडणारा हिरवट धूर पाहून यशपालने पुन्हा मंत्रजाप करण्यास सुरुवात केली. ओम वायुगोल प्रकटम भव असं म्हणताच एक पारदर्शक फुग्यासारखा दिसणारा हवेचा मोठा बुडबुडा प्रकट झाला. पोट्या वायुवेगाने यशपालवर चाल करून येताच ओम भूत पिशाच वायुगोल बंधिस्त भवतु हा मंत्र उच्चारताच त्या फुग्यासारख्या हवेच्या बुडबुड्याने पोट्याला स्वतःच्या आत बंदिस्त करून घेतले. आता तो पारदर्शक वायुगोल हिरव्या धुराने भरून गेला होता. अनेक प्रयत्न करूनही पोट्याला त्यातून बाहेर पडता येत नव्हते. आपल्या दोन्ही मातब्बर पिशाच गुलामांची झालेली दयनीय अवस्था पाहून कानिफ चवताळून उठला. तिरमिरीनं त्याने आपल्या झोळीतला चिमटा काढला. अगदी अटीतटीच्या संघर्षातच त्याचा वापर करायचा असे त्याच्या गुरूंनी त्याला सांगितले होते. जयंताच्या लढाईत असा कोणता निर्णायक प्रसंग येईल याचा स्वप्नातही त्याने विचार केला नव्हता. चिमटा जोरात जमिनीवर आपटत कानिफने आपल्या सैतान देवतेचे स्मरण करीत शत्रू विनाशाय मंत्र 3 वेळा स्मरण केला. त्याचबरोबर तो चिमटा तेजाने लखलखून उठला. कानिफने तो चिमटा यशपालकडे रोखून धरत सैतानेत जयतु म्हटले आणि त्या चिमट्यातून दाहक असा विजेचा प्रवाह यशपालच्या दिशेने निघाला. यशपालने हा वार रोखण्यासाठी त्याच्या हातातील त्रिशूल समोर धरत अखंड ओम नमः शिवाय जप सुरू केला. आपली सर्व ऊर्जा वापरून त्यानं एक रक्षा कवच तयार केले. त्या संरक्षण कवचामुळे चिमट्यातून निघालेली विद्युत ऊर्जा यशपालच्या शरीरापर्यंत पोहोचत नव्हती, पण त्याचा दाह अतिशय उष्ण होता, इतका की बैठकीतील वातावरण तापू लागले. आपली सर्व ऊर्जा रक्षा कवचासाठी लावल्यानं यशपालला प्रतिहल्ला चढवता येत नव्हता. आता आणखी काहीच वेळ तो कानिफचा हल्ला थोपवू शकणार होता, कारण त्याची संचित ऊर्जा संपू लागली होती. कानिफलाही हे चांगलेच ठाऊक होते. एकदा का रक्षा कवच तुटलं की यशपालचा जळून कोळसा होणार होता. आपल्या विजयाच्या विचाराने तो खुश होऊ लागलाच होता की एखादा फुलबाजा विझावा तशी चिमट्यातून निघालेली विद्युत धारा बंद झाली. झालेल्या प्रकाराने कानिफ अवाक झाला. त्याला आठवलं 3 दिवसाचे अनुष्ठान जे त्याने अर्धवट सोडले होते, त्यामुळे त्याच्या संपूर्ण शक्ती जागृत झाल्या नव्हत्या. कानिफ स्वतःवरच चिडला होता. शेवटचा पर्याय म्हणून त्याने इतका वेळ लपून बसलेल्या अंधाऱ्याला आवाहन केले. अंधाऱ्या, अंधकार कर! कानिफ ओरडू लागला. त्या पवित्र अग्नीला अंधाऱ्या फक्त काहीच क्षण थांबवू शकणार होता आणि त्यानंतर कदाचित त्याचं अस्तित्व कायमचं संपणार होतं. कानिफला आणि अंधाऱ्याला याची पूर्ण कल्पना होती. अंधाऱ्या, संपूर्ण अंधकार! कानिफ बिंबीच्या देठातून निर्वाणीचे ओरडला. होय मालक, म्हणून अंधाऱ्याने आपला आकार शक्य तितका मोठा वाढवत त्या पवित्र अग्नीला आपल्या अंधकाराने झाकून घेतले. बैठकीत अगदी काही क्षणासाठी दाट अंधार झाला. त्या काळोखाचा फायदा घेत कानिफने आपला तीक्ष्ण चिमटा जयंताच्या पोटात खुपसला आणि तो पसार झाला. जयंताने एक अस्फुट किंकाळी फोडली आणि तो जमिनीवर कोसळला. पवित्र अग्नी पुन्हा प्रज्वलित झाला. एखाद्या पतंग्याने स्वतःच जसे अग्नीच्या हवाले करावे तसेच अंधाऱ्याने आपल्या मालकासाठी स्वतःचं अस्तित्व संपवलं होतं. प्रकाशाने बैठक पुन्हा उजळून निघाली होती. खोलीत सर्वत्र अंधाऱ्याची दुर्गंधी पसरली होती आणि जमिनीवर पडलेल्या शेडजीला पाहून यशपाल आणि सूरजची त्रेधा तिरपीट उडाली होती. जे जे शेठ जमिनीवर पडून होते. त्यांच्या पोटाला खोल जखम झाली होती. त्यातून भळाभळा रक्त वाहत होते. सूरज महादेव अंकलची झालेली अमानुष हत्या आणि वडिलांची अवस्था पाहून बधीर झाला होता. यशपालने त्याला भानावर आणत ही वेळ शोक मनवण्याची नसून जे जे शेठना तातडीने रुग्णालयात पोहोचवण्याची आहे याची त्याला जाणीव करून दिली. इतका वेळ आपल्या खोलीत शिवशंभूचे नामस्मरण करीत असलेल्या सगुणाताई खालची शांतता जाणवून आपल्या खोलीतून बैठकीत खाली आल्या. आपल्या पतीला जखमी झालेले पाहून घाईघाईत त्या जे जे शेठपाशी आल्या, पण बैठकीत पडलेला रक्ताचा सडा आणि त्यात वेदनेने विव्हळणारा टायगर आणि मांसाचे तुकडे पाहून त्यांना भोवळ आली आणि त्या बेशुद्ध पडल्या. सूरजने त्यांना आधार देत बैठकीतील सोफ्यावर झोपविले.
तोवर यशपालने काहीही झाले तरी बाहेर पडायचे नाही असे सांगून कारमध्ये मुद्दाम बसवून ठेवलेल्या पांडेजींना आत बोलावून घेतले. शेठजींना सूरजच्या ब्लॅक मर्सिडीजमध्ये बसविले. पांडेजींनी स्टेअरिंगचा ताबा घेतला. सूरज मागे वडिलांना आधार देत बसला. यशपालने त्यांना तुम्ही पुढे व्हा, इथली कामे उरकून मी सगुणाताईंना घेऊन देसाई इस्पितळात येतो असे सांगितले. तसे पांडेजींनी गाडी सुरू करत इस्पितळाच्या दिशेने चालवायला सुरुवात केली. यशपालने आत येऊन टायगरच्या शरीरात वेदनेने कण्हत असलेल्या बुटक्यापाशी मोर्चा वळविला. आपल्या कमरेला खोचलेल्या बटव्यातून होमातील समिधांचे पवित्र भस्म काढत पिशाच प्रस्थानम मंत्र बोलण्यास सुरुवात केली. ओम ह्रीम ह्रीम क्रीम दुष्ट पिशाच काल विश्व प्रस्थानम भवतु. इतका वेळ विव्हळत असलेला बुटक्या आता असह्य वेदनेने किंचाळू लागला. अचानक बैठकीत हवेची वावटळ उठली व एक गळत काळ्या रंगाचे वर्तुळ दिसू लागले. टायगरच्या मृत शरीरात बंदिस्त असलेला बुटका त्या वर्तुळाच्या दिशेने वेगाने ओढला जाऊ लागला. आपण कायमचे काळ विश्वात बंदिस्त होणार याची जाणीव बुटक्याला झाली. त्याने स्वतःला रोखण्यासाठी अनेक निष्फळ प्रयत्न केले, पण हवेच्या त्या प्रचंड झंझावातासमोर बुटक्याचे काहीच चालले नाही आणि त्या कालविश्वाच्या दाराने काहीच क्षणात बुटक्याला जणू गिळंकृत केले. त्याचबरोबर यशपालने त्या वायुगोलात बंदिस्त असलेल्या पोट्यावरही पवित्र भस्माचा मारा करीत पुन्हा पिशाच प्रस्थानम मंत्राचा वापर केला. तो वायुगोल टाचणी लागून फुगा फुटावा तसा फटकन फुटला आणि त्यातील पोट्यारूपी हिरवा धूर त्या काल विश्वाच्या दाराकडे ओढला जाऊ लागला. हुंकार करीत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असणारा पोट्याही त्या दारामागे कायमचा बंदिस्त झाला. आपोआप ती वावटळ शांत झाली आणि कालद्वारही हवेत विरून गेले. यशपालने कानिपच्या दोन शक्तिशाली गुलामांचा कायमचा बंदोबस्त केला होता. काशीनाथला शुद्धीत आणत यशपालने मरून पडलेल्या टायगरला बंगल्याच्या मागच्या आवारात रीतसर दफन करण्यास सांगितले. काशीनाथची मदत करत यशपालने बैठकीत पडलेला रक्तमांसाचा सडा साफ करीत फरशी धुवून घेतली. त्यानंतर देवघरातील गंगाजल चारी बाजूला शिंपडून मंगल मंत्र उच्चारून घराचे शुद्धीकरण करून घेतले. एव्हाना रात्र संपून दिवस उगवला होता. सूर्यदेव प्रकट झाले होते. त्यांच्या तेजस्वी सोनेरी किरणांनी अवघी धरा उजळून निघाली होती. संपूर्ण रात्रभर झालेल्या धावपळीने यशपालची खूपच दमछाक झाली होती. हातपाय धुवून स्वच्छ होत त्याने सगुणाताईंना उठवले. ताईंच्या डोळ्यासमोरून अजूनही रात्रीचे दृश्य हटत नव्हते. त्यांनी सर्वात आधी शेठजींची विचारपूस केली. यशपालने धीर देत सारं काही ठीक होईल, प्रत्यक्ष शिवशंभू आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या आदेशानेच मोठ्या बाबांनी मला इथे पाठवले होते, त्यामुळे चिंता नसावी असे सांगितले. यशपालच्या या शब्दांनी सगुणाताईंना धीर आला. अजूनही त्यांना महादेव सोबत काय घडलं याची माहिती नव्हती. शेठजींना भेटण्याची इच्छा त्यांनी यशपालजवळ बोलून दाखवली. यशपालने होकार देताच ताईंनी काशीनाथला सांगून ड्रायव्हर प्यारेलालला बोलावून घेतले. काहीच वेळात पांडेजींच्या कारने तिघेही इस्पितळाच्या दिशेने निघाले.
आपल्या वशीकरणाची विद्या वापरून कानिफ एका कार चालकाच्या मदतीने पहाटे पहाटे त्याच्या गुफेत दाखल झाला. रात्री झालेला त्याचा पराभव त्याच्या चांगल्याच वर्मी बसला होता. अंधाऱ्या पोट्या आणि बुटक्या या त्याच्या गुलाम पिशाच्यांना त्याने कायमचे गमावले होते. रात्रीच्या घमासान लढाईत तो मोठ्या बाबांचा शिष्याचा पराभव करता करता राहिला होता. त्यामागचे कारणही त्याला ठाऊक होते. सर्वात आधी सैतान देवतेचे 3 दिवसाचे अधिष्ठान पूर्ण करणे गरजेचे होते. त्यानेच त्याच्या साऱ्या विद्या, त्याच्या काळ्या शक्ती पुन्हा जागृत होणार होत्या. त्याच्याकडे असलेल्या इतर गुलामांचा निभाव मोठ्या बाबांच्या त्या शिष्यासमोर लागणे कठीण दिसत होते. केवळ एकच भयानक शक्ती त्याचा सामना करू शकत होती, त्यावर वरचढ ठरू शकत होती. 10 बुटक्यांपेक्षाही जास्त शक्तिशाली असणारा बायंग्या. पण बायंग्या सध्या जयंताच्या गुलामीत होता. त्यासाठी सर्वात आधी पिशाच बंधनमुक्ती क्रिया वापरून बायंग्याला जयंताच्या गुलामीतून मुक्त करणे गरजेचे होते आणि या क्रियेसाठी सर्वात महत्त्वाची सामग्री होती जयंताचे रक्त. याचसाठी पळ काढताना कानिफने आपला अनुकुचीदार चिमटा जयंताच्या पोटात घुसवला होता. त्या चिमट्यावर लागलेल्या जयंताच्या रक्ताकडे पाहत कानिफ बायंग्याला स्वतःचे गुलाम बनवण्याचे स्वप्न पाहू लागला. त्याच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य पसरले होते. जे जे शेठला सूरजने आणि पांडेजींनी वेळेत इस्पितळात दाखल केले होते. जवळपास 2 तास त्यांच्यावर शस्त्रक्रिया सुरू होती. कधी नव्हे तो सूरज शिवशंभूचा जप करीत ओटी रूम समोर बसून होता. पहाटे शस्त्रक्रिया पूर्ण झाली. डॉक्टर देसाई सिनियर सर्जनसोबत बाहेर आले. येताच शेठजी आता संपूर्णपणे आउट ऑफ डेंजर असल्याचे त्यांनी दोघांना सांगितले. आज रात्रीपर्यंत त्यांना शुद्ध येईल, काळजी करण्याचं काहीच कारण नाही, असं सांगून ते आपल्या टीमसह आराम करण्यासाठी निघून गेले. सूरज आणि पांडेजी दोघांच्याही जीवात जीव आला. सूरजने पांडेजींना आराम करण्यासाठी घरी पाठवले आणि स्वतःही तो अतिदक्षता विभागाशेजारील एका कॉटवर पहुडला. शेठजी बचावल्यामुळे त्याला थोडे बरे वाटत होते, पण रात्री घडलेलं ते भयनाट्य अजूनही त्याच्या डोळ्यांसमोरून जात नव्हतं. केवळ शिवशंभू आणि मोठ्या बाबांची कृपा म्हणून यशपाल वेळेत मदतीला आला, पण जर तो आणखी थोड्या वेळेत आला असता तर कदाचित महादेव अंकलचा जीवही वाचवू शकला असता. त्यांच्या मृत्यूचे दृश्य आठवून सूरजच्या अंगावर काटा आला आणि शहारून तो कॉटवर उठून बसला. त्याच्या डोळ्यावरची झोप उडाली होती. कानिफ नक्कीच पुन्हा हमला करणार याची त्याला शाश्वती होती आणि यावेळी आपल्या साऱ्या परिवाराचीही महादेव अंकल सारखीच गत होऊ शकते असे विचार त्याच्या मनात घोळू लागले. दिवस उजाडता उजाडता सगुणाताई आणि यशपाल दोघेही इस्पितळात येऊन पोहोचले होते. सूरज दिसताच सगुणाताई हुंदके देऊन रडू लागल्या. शेटजींची प्रकृती आता स्थिर असून काळजी करण्याची गरज नसल्याचे सूरजने दोघांना सांगितले. हे ऐकून ताईंना धीर आला. त्यांनी सूरजला थोडा वेळ आराम करण्यास सांगितले. सूरजलाही आरामाची गरज होती आणि यशपालला सुद्धा. दोघांनी जाऊन मोठ्या बाबांच्या तब्येतीची विचारपूस केली. अजूनही ते बेशुद्ध अवस्थेतच होते. कदाचित या लढाईची धुरा त्यांनी यशपालजवळ दिली होती.
सूरज आणि यशपाल त्याच्या ब्लॅक मर्कने मठाच्या दिशेने निघाले. त्याला मठात सोडून सूरज बंगल्यावर जाणार होता. यशपाल, मला वाटते कानिफ पुन्हा येईल, सूरजने शंका व्यक्त केली. हो, मलाही तेच वाटतं. यावेळी तो संपूर्ण तयारीत नव्हता, म्हणूनच मी त्याचा सामना करू शकलो. पण पुढच्या वेळी त्याच्यासमोर माझा निभाव लागेल असे मला वाटत नाही. यशपालला कानिफच्या ताकदीचा अंदाज लागला होता. पण तू तर त्याच्या पिशाच शक्तींचा अंत केला आहेस आणि या शक्तीशिवाय तो तुझ्यासमोर कमजोर पडेल असे मला वाटते. सूरजला अजूनही यशपालच्या क्षमतेवर विश्वास होता. सूरज, मला एक गोष्ट सांग, शेठजी कोणत्या कामासाठी मोठ्या बाबांजवळ आले होते? यशपालने मूळ गोष्ट जाणून घेण्यासाठी प्रश्न केला. सूरजने यशपालला शेठजीजवळ असलेला बायंग्या नामक दुष्ट पिशाच शक्तीविषयी सविस्तर माहिती दिली. प्रत्येक गोष्ट ऐकताना यशपालच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. सर्वात शेवटी त्याचा चेहरा अधिकच गंभीर झाला. तुझ्या म्हणण्यानुसार जर चुकूनही बायंग्याच्या अस्थी कानिफच्या ताब्यात आल्या असतील तर आपल्याला या संकटातून मोठ्या बाबांशिवाय कोणीच वाचवू शकणार नाही. यशपालच्या आवाजात काळजी दिसत होती. पण बायंग्या तर शेठजींच्या गुलामीत आहे, त्याचा वापर कानिफ कसा करू शकेल? सूरजने यशपालचा रोख न कळता शंका विचारली. सूरज, जाता जाता कानिफ शेठजींना घायाळ करून गेला त्यांचे रक्त मिळवण्यासाठी. त्याच्या सहाय्याने बंधनमुक्ती क्रियेने तो बायंग्याला गुलामीतून मुक्त करेल आणि स्वतः त्याचा स्वामी बनून त्याच्या मदतीने तो सर्वांना संपवेल. यशपालला संपूर्ण खात्री होती. पण तुझ्यासमोर बायंग्याचा टिकाव लागेल का? सूरज प्रश्नांमागून प्रश्न विचारत होता. तुझ्या कथनाप्रमाणे बायंग्याने आतापर्यंत असंख्य बळी घेतलेत. त्याची शक्ती ही कानिफच्या त्या दोन गुलामांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असेल. शिवाय कानिफची काळी विद्या बायंग्याचे पाठबळ वाढवेल. अशा परिस्थितीत फक्त मोठे बाबा आपल्याला वाचवू शकतात किंवा माझ्या बाजूने बायंग्यासारखीच बलशाली पिशाच शक्ती हवी, तरच माझा थोडाफार निभाव लागेल. यशपालचे बोलणे सुरू असताना गाडी मठापाशी येऊन पोहोचली. सायंकाळी इस्पितळात भेटण्याचे ठरवून यशपालने सूरजचा निरोप घेतला. ठरल्याप्रमाणे सायंकाळी सूरज इस्पितळात पोहोचला. त्याचा बरापैकी आराम झाला होता. सगुणाताईंना प्यारेलालसोबत घरी पाठवून सूरज अतिदक्षता विभागाच्या बाहेर शेटजींच्या सोबतीसाठी थांबला. मध्यंतरी यशपालही शेटजींच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्याला भेटून गेला. मोठ्या बाबांच्या तब्येतीत अजूनही कोणतीच सुधारणा नव्हती. शेटजीही अजून शुद्धीत आले नव्हते. मध्यरात्री जयंता शेटजीच्या कानावर शेटजी शेटजी असा ओळखीचा आवाज पडत होता. त्या आवाजाने शेटजी शुद्धीत आले. रूममध्ये मंद दिवे जळत असल्याने फारसा प्रकाश नव्हता.
पुन्हा शेठजी, शेठजी हा तोच ओळखीचा आवाज. त्यामुळेच शेठजींनी डोळे उघडले. त्यांच्या बेडवर लालसर रंगाचा मानवाकृती धूर दिसत होता. डोळे मोठे करत शेठजींनी नीट पाहण्याचा प्रयत्न केला. अचानक ती आकृती पाहून शेठजींचे डोळे विस्फारले गेले. तू तू हे कसं शक्य आहे? शेठजींच्या तोंडातून नीट आवाजही येत नव्हता. होय शेठजी, मी परत आलोय, तुमचा महादेव. <laughs> चेहऱ्यावरचं हास्य दाखवत महादेवचं पिशाच शेठजींसमोर हवेत तरंगत होतं.
अघोरी.